एकीकडे ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप सरनाईक यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेली असताना दुसरीकडे गणेश नाईक, जे ठाणे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री होते, त्यांनी वनमंत्री पदाचा कार्यभार भूषवला होता. त्याच पद्धतीने राज्य उत्पादन शुल्कासारखं महत्त्वाचं खातं त्यांनी यापूर्वी भूषवलं होतं. अशा गणेश नाईक हे गेल्या काही वर्षांपासून, जवळपास गेल्या 10 वर्षांपासून मंत्रिपदापासून वंचित होते. 2014पासून ते मंत्रिपदापासून वंचित होते. मात्र यंदा सत्तेची सुंदरी त्यांच्यावर पुन्हा एकदा फिदा झालेली आहे आणि सत्ता सुंदरीने त्यांच्या गळ्यात माळ घातलेली आहे असं म्हणायला हरकत नाही आणि पुन्हा एकदा मंत्रिपद त्यांना प्राप्त झालेलं आहे. जवळपास 10 वर्षांच्या गॅपनंतर गणेश नाईक पुन्हा एकदा मंत्री म्हणून आता आपल्याला वावरताना दिसणार आहेत आणि साहजिकच नाईक परिवारासाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची बाब आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. ऐरोली मतदारसंघातनं गणेश नाईक निवडून आलेले आहेत. त्यांनी देखील काल मंत्रिपदाची शपथ घेतली. बघूया काय म्हणतायत ते.
मी गणेश रामचंद्र नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सग विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे, निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी गणेश रामचंद्र नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.